मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः ठाणेकर असल्यानं मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणांचाही या अर्थसंकल्पात समावेश करण्यात आला आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेली विकास कामं ही सरकारच्या निधी आणि अनुदानावरच सुरू असल्यानं यंदाच्या अर्थसंकल्पात वाढ होण्याची शक्यता नसल्याची माहिती आयुक्तांनी दिली होती. मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात नवीन योजनांचा समावेश करण्यात आला नव्हता. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात पालिका आपली विस्कटलेली आर्थिक घडी स्थिरावल करण्यासाठीच प्रयत्न करणार असल्याचं दिसतंय. नव्या अर्थसंकल्पात आरोग्य, स्वच्छता, शिक्षणावर भर, खड्डेमुक्त रस्ते, स्वच्छ शौचालय, शिक्षणाच्या विविध संकल्पना यामध्ये सी बी एस ई शाळा सुरू करण्यासाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच आरोग्य व्यवस्था आणखीन बळकट करण्यासाठी प्रयत्न केला गेला. त्याचाच एक भाग म्हणून कळवा रुग्णालयाचा कायापालट करण्यात येणार आहे. झपाट्यानं होत असलेलं शहरीकरण, शहरात वाढणारे उद्योगधंदे, I T hub, malls अशा विकास कामांमुळे ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये दैनंदिन सुमारे तीन ते चार लाख नागरिक बाहेरून ये जा करत असतात. सद्यस्थितीत ठाणे महापालिका क्षेत्रात दैनंदिन सुमारे एक हजार पन्नास मेट्रिक टन कचऱ्याची निर्मिती होत असून झोपडपट्टी भागातही मोठ्या प्रमाणावर ओला आणि सुक्या कचऱ्याची निर्मिती होतीये. पालिकेच्या वतीनं याच कामासाठी दहा वर्ष कालावधीसाठी एक हजार कोटींचा निधी खर्च करण्याची तयारी दर्शवली असून त्या संदर्भातील सविस्तर अहवाल तयार करण्यासाठी सल्लागार नियुक्त करण्याचा पालिका प्रशासनाच्या वतीनं निर्णय घेण्यात आला आहे. कचरा संकलन तसंच वाहतूक करण्यासाठी तयार करण्यात येणाऱ्या सविस्तर प्रकल्प अहवालानुसार दीर्घकालीन उपाययोजना म्हणून किमान दहा वर्ष कालावधीची निविदा मागवण्याचा पालिका प्रशासनाचा प्रयत्न आहे. सात वर्ष कालावधीसाठी साधारणतः सातशे कोटींचा खर्च अपेक्षित आहे. त्यानुसार दहा वर्ष कालावधीसाठी एक हजार कोटींचा खर्च गृहीत धरून नवीन सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी सल्लागाराची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सल्लागारापोटी प्रकल्प खर्चाच्या शून्य पूर्णांक पंचवीस टक्के इतका खर्च अपेक्षित असून हा खर्च दोन कोटी पन्नास लाखाच्या घरात जातोय. यासाठी पालिकेच्या वतीनं सविस्तर प्रस्ताव तयार करण्यात आला असून तो मंजुरीसाठी आयुक्तांकडे सादर करण्यात आला आहे.